नमस्कार, मी रीना मडवी, अस्सल agri मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे आगरी पद्धतीने केलेलं सुरमईचं कालवण. अर्धी वाटी तेल ॲड करत आहे. ठेचलेला लसूण 7-8 पाकळ्या. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण परतवून घेऊ. लसणाला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. हिरवा ठेचा ॲड करत आहे. हिरव्या ठेच्यासाठी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरचीचा वापर केला आहे. हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, फिश मसाला 1.5 चमचा, 2 चमचे आगरी मसाला. फिश करी वाटण 1 बाऊल. फिश करी वाटणाची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. 1 बाऊल पाणी ॲड करत आहे. स्वच्छ धुतलेल्या सुरमईच्या तुकड्या ॲड करत आहे. सुरमईची तुकडी फ्राय केल्यावर जितकी टेस्टी लागते तेवढीच ती कालवणात सुद्धा टेस्टी लागते. चवीनुसार मीठ. कालवणाला आंबटपणा येण्यासाठी चिंचेचं पाणी 2 चमचे. कालवण तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल तसं पाणी ॲड करा.
कालवण शिजायला 25 मिनिटं लागतात. अधूनमधून कालवण हलवून घ्या. 25 मिनिटं झाली आहेत. कालवणाला छान घमघमाट वास सुटला आहे आणि रंगसुद्धा छान आला आहे. कालवणातल्या सर्व तुकड्या छान शिजल्या आहेत. कोथिंबीर टाकून गार्निश करू. गरमागरम आगरी पद्धतीने केलेलं सुरमईचं कालवण रेडी आहे. सुरमईच्या कालवणाला रंग जितका छान आला आहे तितकंच कालवण टेस्टी झालं आहे.